श्री लक्ष्मीकांत सार्वजनिक वाचनालय व ग्रंथसंग्रहालयात मराठी राजभाषा दिवसाचा उत्सव, ग्रंथदिंडी, साहित्यिकांचा सन्मान आणि व्याख्यानाने रंगला सोहळा. श्री लक्ष्मीकांत सार्वजनिक वाचनालय व ग्रंथसंग्रहालय, कर्जत येथे मराठी राजभाषा दिवस मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक जल्लोषात साजरा करण्यात आला. या निमित्ताने ग्रंथदिंडीचे भव्य आयोजन, साहित्यिक व पत्रकारांचा सन्मान तसेच मराठी भाषेच्या समृद्ध परंपरेवर विशेष व्याख्यान घेण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन, सरस्वती पूजन आणि कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रंथपाल रामदास गायकवाड यांनी केले. ते म्हणाले, विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण करणे ही वाचनालयाची प्राथमिक जबाबदारी आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी विशेष उपक्रम, ग्रंथालय सहली आणि विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या प्रमुख व्याख्यात्या सुचिता जोगळेकर यांनी मराठी भाषेच्या व्याकरणिक शुद्धतेचे महत्त्व स्पष्ट करताना संस्कृत आणि मराठी भाषेतील नाते यावर सखोल मार्गदर्शन केले. त्या म्हणाल्या, मराठी भाषेला केंद्र सरकारने दिलेला अभिजात भाषेचा दर्जा ही मोठी गौरवाची बाब आहे. मराठी भाषेच्या समृद्धतेसाठी आपण सर्वांनीच तिचे संवर्धन आणि प्रसार करण्याचा संकल्प केला पाहिजे. शिशुमंदिर शाळेच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत ग्रंथदिंडी काढली. विद्यार्थ्यांनी हातात फलक धरून मराठी भाषेचे गुणगान केले. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी गीते आणि समूहनृत्य सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. मराठी राजभाषा गौरव सोहळ्याच्या निमित्ताने कर्जतमधील ज्येष्ठ साहित्यिक आणि पत्रकारांचा विशेष सन्मान करण्यात आला. यामध्ये दिलीप गडकरी, माधव भडसावळे, संजय वझरेकर, केतन गडकरी, अरुण गांगल, मीरा वैद्य तसेच रायगड वादळचे संपादक प्रभाकर गंगावणे, Raigadchi Zunjचे संपादक नरेश जाधव, पत्रकार बाळू गुरव, सुभाष सोनावणे, प्रशांत खराडे आणि जयेश जाधव यांचा समावेश होता. कार्यक्रमास श्री लक्ष्मीकांत सार्वजनिक वाचनालय व ग्रंथालयाच्या कार्याध्यक्षा गायत्री परांजपे, कोषाध्यक्ष सुधाकर निमकर, कार्यवाह सदानंद जोशी, ज्येष्ठ सदस्य पद्माकर गांगल तसेच शिशुमंदिर शाळेच्या मुख्याध्यापिका निमकर, शिक्षिका ताराराणी ढोले, मंजुषा सोनावणे, प्रीती पार्टी, उल्का सुतार, प्रज्ञा तेलवणे, सेविका सुरेखा साळवी, ग्रंथपाल रामदास गायकवाड, सहाय्यक ग्रंथपाल योगिता साखरे, लिपिक श्रीराम गांगल आणि वनिता गायकवाड आदी उपस्थित होते. या शानदार सोहळ्याने मराठी भाषेच्या जतन आणि प्रसारासाठी नवीन उर्मी निर्माण केली आहे. ग्रंथदिंडी, व्याख्यान आणि सन्मान सोहळ्याच्या माध्यमातून मराठी भाषा आणि साहित्याच्या गौरवशाली परंपरेला उजाळा देण्यात आला.